नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा, आतापर्यंत GMC Nanded, GMC आपली सोलापूर आणि GMC संभाजीनगरच्या भरत्या निघालेल्या आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या GMCच्या भरत्या निघणार आहे. तर आता आणखी एक GMCची जाहिरात लवकरच तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे, ती आहे GMC यवतमाळसाठी. तर बघा, GMC Yavatmal या ठिकाणी सरकारी हॉस्पिटल म्हणजेच या ठिकाणी शासकीय रुग्णालय आणि शासकीय कॉलेजमध्ये 562 पदांची मंजुरी झालेली आहे आणि तब्बल 562 इतक्या पदासाठी यवतमाळ GMCमध्ये कधी पण भरती जी आहे ती निघण्याचे चान्सेस आता या ठिकाणी दिसून आलेले आहे. तर बघा, या ठिकाणी गट डचे वेगवेगळे पदे निघणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तर या ठिकाणी वॉर्ड बॉय, स्वच्छता परिचर, लिपिक सहाय्यक, रुग्णसेवक अशा विविध पदांसाठी भरती जी आहे ती राबविली जाणार आहे आणि याची अर्ज देखील ऑनलाईन मागविल्या जाणार आहे. तर बघा, एकूण जागा 562 या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. ग्रुप डीची भरती असणार आहे आणि ऑनलाईन येणार आहे. तर अधिकृत जाहिरात लवकरच प्रकाशित होणार असल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. तर बघा, ज्या प्रकारे GMC Sambhajinagar झालेली आहे त्याचप्रकारे ही भरती देखील होणार आहे आणि या ठिकाणी शासकीय नोकरी असल्यामुळे याचं तुम्ही नक्कीच फॉर्म भरायला हवा. तर जेव्हा केव्हा ही भरती येईल तेव्हा याची अपडेट आपल्या चॅनलवर नक्कीच तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही तयारी सोडू नका, संपूर्ण जिल्ह्याच्या GMCच्या भरती निघणार आहे. तर बघा, GMC Yavatmal अंतर्गत नवीन शासकीय बिल्डिंगसुद्धा तयार झालेली आहे. त्या ठिकाणीसुद्धा खूप साऱ्या जागा वॅकन्सी खाली आहे. महिला हॉस्पिटलमध्ये खूप साऱ्या जागा खाली आहे. त्यामुळे GMC Yavatmal अंतर्गत 562पेक्षा जास्त जागासुद्धा निघू शकतात. त्यामुळे तुम्ही तयारीत राहा, लवकरच ही भरती निघणार आहे. आणि कोणत्याही अपडेटसाठी सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.